चालली पाहिजे आणि प्रॉपर तिचा सेटअप असला पाहिजे. डिपार्टमेंटला एकाच व्यक्तीसोबत प्रॉपर तो कॉन्ट्रॅक्ट करणं पुढच्या त्या वस्तूसाठी सुद्धा आणि डिपार्टमेंटसाठी सुद्धा ती गोष्ट चांगली असणार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा सर्वांना म्हणजे मी आवाहन करतो की तुम्ही रेट एकदम वाजवी द्या. त्याच्यामध्ये आमच्या डिपार्टमेंटचा पण प्रॉपर तिथे फायदा असला पाहिजे. रेट देत असताना त्याची क्वालिटी चांगली पाहिजे, दर्जा चांगला पाहिजे. त्याच्यानंतर व्हॅल्यू वाईज इव्हॉल्युशनमध्ये जो पण तुमचा काही रेट येईल त्यावरच आपली पुढची कारवाई ती होणार आहे. आणि सर्व ऑलरेडी आहेच. कोणाची काही क्युरी असेल तर मग विचारा.
So E M D exemption uh, is valid for M S M E, S S I.
N S I C, startup startup असेल, स्टार्टअपमध्ये कव्हर करू एक विषय.
That's it.
ज्यांची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असेल त्याचं स्टार्टअप असेल, पण स्टार्टअपमध्ये आमचा आयटम नसेल तर आम्ही देणार नाही. बऱ्याच वेळेस तसं होतं. स्टार्टअप आहे तर तो म्हणतो मला एक्झेम्पशन द्या. नाही, स्टार्टअपमधले तुमच्या डी आय पी पी नंबरमध्ये आमच्या सर्वच्या सर्व वस्तू, लॅबच्या इक्विपमेंटच्या वस्तू त्याच्यामध्ये त्या मेन्शन्स पाहिजे. आणि डी आय पी पीच्या वेबसाईटला जाऊन आम्ही ते व्हेरीफाय सुद्धा करू त्या वस्तू तुमच्या लिस्टेड आहेत की नाही. तर त्या जर असेल तर स्टार्टअपचा बेनिफिट करू, नाही तर ते स्टार्टअपचं सर्टिफिकेट लावू नका. नसेल लावलं तर आम्ही ते पकडू. त्यानंतर आम्ही तुम्हाला पुन्हा क्रॉस करू शकतो. तुमचा एम ओ ए आणि ए ओ ए सुद्धा व्हेरीफाय करू. त्याच्यामध्ये ऑलरेडी तुमचा नेचर ऑफ बिझनेसचे सर्व जे काही कॅटेगरीज आहेत तर त्या तिथून आम्हाला डिफाईन होतील, ज्या की सर्टिफिकेट ऑफ इनकॉर्पोरेशनमध्ये होत नाही.